नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुदामा पोहे किंवा गोड पोहे. कोकणामध्ये हा पारंपरिक नैवेद्य श्रीकृष्ण जन्माष्टमीला बनवलाच जातो. श्रीकृष्णाने आपला जिवलग मित्र याला गोड पोहे दिल्याची आख्या तुम्ही ऐकलीच असेल. मित्राचं नाव सुदाम असल्यामुळे या पोह्यांना सुदाम पोहे सुद्धा म्हटले जाते. तर हे पोहे श्रीकृष्ण जन्माष्टमीला कोकणामध्ये सर्वांच्या घरी बनवले जातात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी पोहे घेतले आहेत. तर पोहे कोणते घ्यायचे, तर जाड पोहे घ्यायचे. जे आपण कांदे पोहे बनवण्यासाठी घेतो तेच पोहे इथे मी घेतले आहेत. आता एका चाळणीवरती हे पोहे घेतल्यानंतर व्यवस्थित हे पोहे चाळून घ्यायचे, म्हणजे यामध्ये कचरा धूल असते, त्यामुळे हे पोहे व्यवस्थित चाळून घ्यायचे. तर इथे पाहताय तुम्ही थोडीशी पावडर यातली पडलेली आहे. आता एक बाऊल घेतला आहे आणि त्यामध्ये पोहे घालून घेतले आहेत. आता सारख्याच वाटीने आपल्याला दूध घालायचे आहे. तर इथे मी रूम टेम्परेचरवरचं दूध घालून घेतले आहे. दूध घातल्यानंतर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. जर तुम्हाला नारळाचं दूध घालायचं असेल तर तुम्ही ते घातलात तरीसुद्धा चालेल. तर आता यावरती झाकण ठेवायचे आणि हे दहा मिनिटांसाठी भिजत ठेवूया. तोपर्यंत कढई गॅसवरती गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये एक चम्मचभर तूप घालून घेतले आहे. या रेसिपीला तूप अजिबात जास्त लागत नाही. तर यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेतले आहेत, तर काजू आणि बदाम घालून घेतले आणि शेवटी बेदाणे घालून घ्यायचे, म्हणजे बेदाणे पटकन असे फुलले जातात. तर हे व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचे. तर बेदाणेसुद्धा छान असे फुलले आहेत. आता त्यामध्येच एक चम्मचभर खसखस घालून घेतली आहे. खसखस व्यवस्थित परतून घेतल्यानंतर अर्धी वाटी खवलेले ओले खोबरे घालून घ्यायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे तुपामध्ये. खरंच ही रेसिपी खूप सुंदर आणि चवीला सुद्धा भन्नाट लागते. तर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. तर गूळ व्यवस्थित हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा.
तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे एक मिनिटभर हा गूळ व्यवस्थित असा परतून घेतला आहे. आता परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचे आहे. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातले की त्याची चव अजूनच वाढते. आता यामध्ये परतला पाव वाटीभर पाणी घालायचे आहे, यापेक्षा जास्त पाणी अजिबात घालायचे नाही. तर इथे मी प्रमाण सांगते, एक वाटी पोहे, अर्धी वाटी खोबरे, अर्धी अर्धी वाटी गूळ आणि पाव वाटी पाणी हे योग्य प्रमाण आहे. तर हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं गूळ, म्हणजे गूळ थोडासा वितलेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित आपलं सारण हे शिजवून घ्यायचं आहे. आता आपले पोहेसुद्धा व्यवस्थित असे दहा मिनिटानंतर इथे पाहते व्यवस्थित असे हे पोहे भिजले आहेत आणि हे मोकळेसुद्धा झालेले आहेत, इथे पाहताय तुम्ही. तर हे व्यवस्थित असे मोकळे करून घेतलेत आणि व्यवस्थित मोकळे करून घेतल्यानंतर आता यामध्ये सर्व पोहे घालून घ्यायचे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आत्ता जरी तुम्हाला हा रंग दिसत नसेल तरी थोड्या वेळाने याला पिवळसर रंग येतो. तर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आणि दणकून अशी एक वाफ काढून घ्यायची. मस्त असे आपले हे सुदामाचे पोहे तयार झालेले आहेत. पण त्याआधी आपल्याला यामध्ये वेलची पावडर घालायची आहे पाव चम्मचभर, पाव चम्मचभर सुंठ पावडर आणि यामध्ये आपल्याला जायफळ थोडेसे किसून घालायचे. तर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे चम्मचने आणि गॅसचा फ्लेम इथे मी बंद करून घेत आहे. तर व्यवस्थित हे एकजीव करून घेते आणि गॅस इथे मी बंद करून घेतला आहे. तर हे सर्व बनवताना आपण गॅसचा फ्लेम मंद ठेवलेला होता आणि मंद आचेवरती हे सर्व बनवून घ्यायचं. पावसाळा सुरू असल्यामुळे कोकणामध्ये सर्वांना सर्दी खोकला असतो, त्यामुळे कोणत्याही गोड पदार्थामध्ये जायफळ, सुंठ पावडर, वेलची पावडर घातली जाते. तसेच त्याने स्वादसुद्धा वाढतो आणि आपल्या तब्येतीसाठी सुद्धा हे चांगले असते. तर इथे मी एका प्लेटमध्ये गोड पोहे सर्व करून घेतले आहेत आणि त्यावरती तुळशीचं पान ठेवायचं. म्हणजे हे आपले कोकणातील पारंपरिक नैवेद्य श्रीकृष्ण जन्माष्टमीला एकदा नक्की तुम्ही करून पहा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.